नमस्कार, मी विनय खटावकर, भारत विकास परिषदेचे दिव्यांग पुनर्वसन केंद्र, पुणे. धुळे जिल्ह्यातील नंदुरबारजवळ शिरपूर येथे 2 नोव्हेंबर रोजी, रविवारी 2 नोव्हेंबर रोजी मोफत दिव्यांग शिबिराचे आयोजन केलेले आहे. महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड MNGL या कंपनीच्या CSRच्या माध्यमातून हा भव्य मोफत दिव्यांग कॅम्प होत आहे. या कॅम्पची सर्व व्यवस्था जनकल्याण नागरी सहकारी पतसंस्था शिरपूर आणि श्री हनुमान व्यायाम मंदिर ट्रस्ट शिरपूर इथे होत आहे. या दोन्ही संस्था त्या व्यवस्था करणार आहेत. या मोफत दिव्यांग शिबिरात परंपरागत जयपूर फूट नाही तर अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय, ज्याची कमर्शियल किंमत बाहेर 50 ते 75 हजार रुपये असते, असा पाय 300 दिव्यांगांना मोफत देण्यात येणार आहे. त्यामुळे फक्त दिव्यांगांना या कुठलीही अट नाही आहे. कुठल्याही जिल्ह्यातले, महाराष्ट्र असो, गुजरात असो, कोणीही येऊ शकतात, पण पूर्व नोंदणी करायची अट आहे. त्यामुळे मी आता पूर्व नोंदणीसाठी फोन नंबर सांगतो. तो फोन नंबर फक्त सगळ्यांनी लिहून घ्या, म्हणजे सोयीत सगळ्यांनी या फोनवर अप्लाय करायचं आहे. रत्नाकर, 90110 40494. पुन्हा सांगतो, 9011040494. दुसरा नंबर लिहून घ्या, 98227 50207, 9822750207. या नंबरवर फोन करायचा आणि दिव्यांगांनी नोंदणी करायची आणि अत्याधुनिक कृत्रिम पाय घेण्यासाठी 2 नोव्हेंबरला मोजमाप आहे, त्या शिबिराला यायचं. धन्यवाद.